I said get out. मुझे एक घंटे के अंदर नई क्लाइंट लिस्ट चाहिए. Now get your bottoms to work. Satya, तुझ्या टीमला डोक्यावर चढवून ठेवलंयस.
मग काय करू शालिनी? त्यांच्या डोक्याला बंदूक लावू? धंदा द्या नाहीतर डोक्यात गोळी घालतो असं सांगू? मी सतत पाठीवर चापकाचे फटके खात माझ्या टीमला फटके मारत काम नाही करू शकत. Whip your team, whip your team, whip your team. माणसं आहेत ती, गुलाम नाही आहेत.
सत्या, एक काम कर ना, बीचवरती मस्त एक छोटासा बंगला घे आणि तिकडेच राहा. Listen to classical music, paint, मस्त बगीचा बना, पण इथे राहू नको. You don't belong here. मी तुला आधीच सांगितलं होतं, परफॉर्म ऑर पेरिश.
नाही, तसं नाही आहे ते शालिनी. आता मला कळलंय. It is perform till you perish.
Satya, तू खूप चांगला माणूस आहेस, but you are a pathetic leader.
Machine की माणूस हा चॉईस आहे का?
तुझी चॉईस नाही आहे. It's our way or the highway. So Mister Satyajit Pathak, look out. And my advice, please सेल्समध्ये राहू नकोस. <laughs> मग माहिती आहे पुढे काय झालं? The rat gathered all his courage and stood in front of the lion. मग लायन माहिती आहे काय म्हणाला? तो म्हणाला, तू कशी माझी मदत करणार आहेस? तू तर छोटा छोटा आहेस ना, तन्वीर सारखा. करेक्ट. ये येस बट्टा, मम्मा येणार आहे, लवकर येणार आहे, आलीच. येस, पापाला घेऊन येणार आहे. Okay, mamma loves you, bye. Bad timing Satya, you caught me. Very bad timing.
I okay?
Yeah.
मुलगा?
येस, मी पुण्यात, नवरा दिल्लीत आणि मुलगा पाचगणीला. <laughs> Long distance relationship at its best. तुला कसं झालं माहिती आहे सत्या? गुनाह की राह पर एक बार चल पडो तो ना रुक सकते हो ना मुड़ सकते हो. सत्या, एकदा करिअरच्या मागे लागलं ना, there is no turning back.
मागे टाकलेली माणसं छोट्या छोट्या ठिपक्यांसारखी होऊन जातात आणि नंतर मग नाहीशी होतात, दिसतच नाही. जेव्हा ही वाट संपेल तेव्हा आपण एकटे असू.
घर आहे, पण तिकडे सोफा आणि बेडची एक बाजू सोडली तर आपलं असं काहीच वाटत नाही. कमावलेले पैसे खर्च करायला वेळ नाही. ज्या लोकांसाठी ते कमवायचे त्यांचा फोन आला की मी बिझी आहे, प्लीज don't disturb, मला फोन करू नका. या पलीकडे आपल्याकडे बोलण्यासारखं काही नाही. मग मला प्रश्न पडतो शालिनी, करिअर महत्वाचं आहे की ज्या जगण्याचा फक्त ते एक भाग आहे ते जगणं महत्वाचं आहे?
I think life is important. हे करिअर ना व्हायरससारखं आहे. ये अपना दिल दिमाग सब करप्ट कर देता है. We are machines ना. टार्गेट सेट, भागना शुरू.
आपण थांबवू शकतो?
नाही, आता ही वाट आपल्या पायाला चिकटली आहे. समटाईम्स I think मला हेच सगळं करायचं होतं तर मी लग्न का केलं? मूल का होऊ दिलं? त्याला का शिक्षा? मी इथे एकटी राहून भूतासारखी खरंच काय कमवते? पण हे सगळं सोडायचं, मागे वळायचं डेअरिंग नाही होत. It's it's like a drug Satya, लत लग गई है. आता सुटका नाही.
मनात जे येईल ना ते त्या क्षणी करता आलं पाहिजे. हसणं, रडणं, धरून ठेवणं, सोडून देणं त्या क्षणी बिनधास्त, आरतीसारखं.
ओ योगी सत्यजितजी साहेबरावजी पाठक. ए सत्या,
काय
अरे घे दोन घोट सरळ सोट.
हम्म.
नको रे, उद्या सायकलिंग आहे.
हम्म. <laughs>
जब चाळीसी आती है तब हर डेरुमल जिम जाता है.
हम्म. क्या बात है. <chuckles>
क्या बात आहे, काय करतोयस? तुझंही तेच झालंय, वजन उचलून.
हम्म.
निख्या तू मर.
का?
हो, तू मेलास ना म्हणून कोणाचं काहीही नुकसान होणार नाही, तू मर. हा आप्या, तू सांग, अमेरिकेत तुझं बरं चाललंय का?
हम्म. चालू आहे पार्टी काम.
पाटी काम?
हम्म.
जगाच्या पाठीवर कुठेही नोकरीत आणि लग्नात कोणीही सुखी नसतो. काय सत्य?
ते सत्या, पण आरती तशी नव्हती रे.
असंच नसतं रे आप्या, आपलं पण चुकतं कधी कधी.
अ?
तुला माहिती आहे, माझी बॉस मला नेहमी म्हणते, तुम्ही नवरे आधी बायकांना कामाला लावता, अगं जरा पाणी देतेस का, अगं जरा टॉवेल देतेस का, आणि मग त्या कधी तुमच्या भोवती भोवती पिंगा घालायला लागतात तुम्हालाही कळत नाही आणि त्या नाही. <laughs>
हम्म.
बॉस म्हणजे शालिनी ना?
हम्म.
मग तिने दिलेले डोस बरे घटाघटा पितोस.
शालिनी <laughs> मस्त आहे रे नाव.
हं? हं?
ए तुला शालिनी डोंगरे आठवते का रे?
कोण रे?
शालू. हम्म.
हम्म. तुमचं कसं आहे माहिती आहे ना, तुम्हाला मुलगी आवडली की तुम्ही लगेच संसार मांडून पाटावर बसता वरण भात खायला. अरे झेपत नाही तर करता कशाला?
ए लग्न झेपत नाही असं म्हणू नका.
ए,
यांनी केला ना प्रयत्न, पण आरतीनं वाट लावली याची.
आपण जरा वेगळ्या विषयावर बोलूया का प्लीज,
आता का?
कारण मला त्रास होतो.
हो खरंय खरंय, त्रास होतो, खूप त्रास होतो. बस.
ए अरे ए ए अरे तुम्ही सिरियस का होताय? तुमच्या लग्नानंतर तुमच्या बायकांशिवाय ही आपली पहिली बॅचलर्स पार्टी आहे. हां, त्यामुळे एन्जॉय करा रे, मस्त प्या, कोणीही विचारणारं नाही आहे.
हम्म.
याच्या घरी आरती नाही, तुझ्या घरी दीप्ती नाही. हं?
गेली यार, भुरकन उडून गेली.
अप्प्या दमाना.
अरे सांगायचं ना यार, त्याशिवाय कळणार कसं की प्रॉब्लेम आहे. एवढं पण नाही सांगतायत. ए एकमेकांसमोर उघडे होतो की नाही आपण?
हं?
हा होतो की नाही?
हं.
मग एवढं पण नाही बोलतायत. बोलायचं यार.
ए
अरे आधी सांगायला नको का यार?
आप्या, ए आप्या गपरे,
कसं प्रॉब्लेम कळणार त्याच्याशिवाय?
जाऊ दे रे. ए सोना.